या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आताच खडके सरांना पत्र दिलेलं आहे पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे जे रखडलेले प्रकल्प आहेत ते पाच वर्ष जे रखडलेले आहेत त्यांना एसआरएचा नियम लावण्यात यावा ही मागणी आदरणीय साहेबांनी सांगितल्यानंतर प्रशासनाने आपली मान्य केलेली आहे त्यानंतर पुणे शहरामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे काही भाडं कमी दिलं जातं ते कमीत कमी पंधरा हजार रुपये भाडं देण्यात यावं ही सुद्धा मागणी प्रशासनाने मान्य केलेली आहे आणि त्या ठिकाणी तुमच्या सर्वांना जेव्हा इथं अपिलामध्ये जावं लागतं चुकीच्या धोरणाने तुम्हाला अपात्र केलं जातं तुमच्या सर्वांचा आवाज या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर बनलेले तुमच्या सगळ्या मागण्या या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना आपण धन्यवाद दिले पाहिजे त्यानंतर या ज्या मागण्या आहेत तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या त्या सगळ्या मागण्यांचा अभ्यास आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केल्याच्या नंतर प्रशासनाला त्या मान्य केलेल्या आहेत ज्या मागण्या एसरएला मान्य करता येणार नाही तर महायुती सरकार असेल त्यांना माँ मागण्या मान्य केल्याशिवाय या ठिकाणी ना पर्याय नाही जर नाही केलं तर सत्तेतून खाली उतरण्याची ताकद फक्त बाळासाहेब आंबेडकरांमध्ये आहे या ठिकाणी आदरणीय डॉक्टर नीलव जाधव या ठिकाणी समोर मित्रांनो आजचा हा आपला सभा ज्या ऐतिहासिक सभा आहे ज्या अनेक वर्ष म्हणून आज सगळे आपले विषय आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये आज जी बैठक एस आर एच्या झाली ते जशा प्रकारे मुंबईमध्ये पंधरा हजाराच्या वर आणि बाजार भावाप्रमाणे भाडे दिले जातात ते भाडे सुद्धा एस आर एच आज निर्णयामध्ये घेतले सर्वांसाठी चांगली घरं मिळावी म्हणून आपण वंचित बहुजन आघाडी पाचशे स्क्वेअर फूटचं घर मिळालं पाहिजे ही माहिती सुद्धा पुढे आपण केलेला मित्रो ऑफिसमध्ये असेल जे प्रकरण असेल तिथे आम्हाला सारे नको आहे ते सुद्धा मुद्दा केसरेच्या ऑफिस निर्माण केलेलं आहे जेव्हा बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये आजपर्यंत त्यांना तुम्ही सत्तेमध्ये स्थान दिलेले नाही त्या सगळ्या लोकांना आता वंचित पाहून देणार महानगरपालिका निवडणुकीमध्ये निवडून पाठवायचं आहे हे जर आपण गेलं तर हे सगळे प्रकरण आपण निर्णय घेऊ दुसऱ्या पिढात निर्णय घेऊ याची ग्वाही अफवा करून तुम्ही बाळासाहेबांनी द्या की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपण कचित लागायचे उमेदवार कचित पोहोचला कचित पोहोचला जायचा आपण हजारोच्या संख्येनं यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राच्या राज्य धडकी बांधलेली आहे

गोलगा टेनिस करून नावाच्या असणाऱ्या मुंबई मध्ये पत्रकार होत्या एमर्जन्सी मध्ये त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली याचिकेची मागणी होती जे सोपटपट्टी धारक आहेत फुटपाथ धारक आहेत सगळ्या खाली बसा नळावरची भांडण पाहिजे झोपटपट्टी धारक जो आहे उत्पाद धारक जो आहे त्याला हक्कांचं घर मिळायला पाहिजे की सुप्रीम कोर्टामधली याचिका त्यांनी दाखल केली आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की घटनेने प्रत्येकाला झंपर असला पाहिजे असा अधिकार दिलेला आहे आणि त्यातून ही योजना सुरुवात झाली पण ज्याला तुम्ही सत्तेवरती बसवलंय तो काँग्रेस स्वतः असेल किंवा आताचा असणारा देवेंद्र फडणवीस असेल सोराला बसवलं हे आपण लक्षात घ्या घ्याला बसवलं हे आपण लक्षात घ्या योजना झाल्यासाठी जिथे तिथे असावेत उभं करण्यात आलं त्याचा दोन भाग आपल्याला दिसतो एक भाग एकशे सात फूट किंवा तीनशे सत्तर फूट आपल्याला दिसतात पण टोकळ्यात आलेल्या जागेवरती आपण असाल पाहिलं तर तिथे ज्या पाच पाच हजार स्क्वेअर फुटाचा असणार बांधल्या जातात ते लक्षात घ्या आणि बाजार भावाने विकल्या जातात तुमचं नावायक पण आहे इलेक्शन मध्ये येणारा महात्मा गांधीची नोट दारू निमटक यांच्या पुढे पाचशे स्क्वेअर झोपांच्या घराला तुम्ही मुकला काहीशी असणारी परिस्थिती आहे जो आता तुम्ही या तुमचं कोणी नाही लढणार नाही लढणार तुम्ही स्वतःला विकता त्याला आम्ही काय करणार तुम्ही स्वतःलाच विकताय आणि मग मोर्चे काढा आंदोलन करा कशासाठी का आमचं झोखत कशासाठी तर आम्हाला अपात्र केलं कशासाठी तर गुंडांनी इस्की ताब्यामध्ये घेतली त्याला जबाबदार कोण त्या ठिकाणी तुम्ही त्याला जबाबदार कोण या निवडणुकीमध्ये सुधारणा दिलं सुगायना या निवडणुकीमध्ये सुधारणा दिन सुधारणार तुमच्या मागण्या मागण्या करायला त्यांना फार वेळ लागत नाही

काँग्रेसवाला आला बीजेपी वाला आला शिंदेवाला आला अजित पवार वाला आला शरद पवार वाला आला पाचशे ते पाचशे स्क्वेअर फुट नाही तुम्ही स्वतःला स्वीकारला लागलेला स्वतःला लागलेला आणि हक्काचं पाहिजे त्या हक्काच घर मिळत नाही मुंबईमध्ये त्या पीडीपीच्या चाळी होत्या ब्रिटिशरने मुंबईमध्ये गेल्या सुरुवात केल्या मुंबईमध्ये कोणी सुरुवात केली मध्ये कामगार पाहिजे होता आणि कामगार पाहिजे असेल तर राहायला पाहिजे आणि म्हणून चाळीस त्यांनी बांधल्या या एका खोलीमध्ये एका खोलीमध्ये दहा कामगार राहत होता दहा बाय दहाच्या खोलीमध्ये कोणी कसा राहत होता याची पार्टी शिफ्ट राष्ट्रीय शिफ्टेसआरेची योजना आणि याच्यामध्ये काहीच फरक नाही हे आपण लक्षात घ्या तिथे मानाद्या सन्मानाचं या बिल्डरला ही योजना देण्याच्या ऐवजी खासगी बिल्डरला ही योजना घेण्याच्या ऐवजी मला मार्फत राबवल्या गेली असते मला मार्फत राबवल्या गेली असते शासकीय मार्फत राबवल्या गेली असते तर पाचशे स्क्वेअर फुटाचं घर सहज मिळाला असतं हे आपण लक्षात घ्या या एका योजनेतून <laughs>

आम्हाला आज आपण कुणाचं झालं नुकसान कोणाचं झालं जनतेच झालं कशा कुणा झालं पाचशे रुपये इलेक्शन मध्ये आणि एक किलोमत लागू याच्यामुळे काय घर कमवलं तुम्ही पाचशे स्क्वेअर फुटाचं घर घर कमवलं अशी परिस्थिती असेल या सगळ्यांना पहिल्यांदा इलेक्शन मध्ये मातीमध्ये घाला तुम्ही त्यांना मातीमध्ये राहिला मी मागणी मागण्याच्या ऐवजी ते स्वतः की आम्ही पाचशे स्केल कुठं फक्त एक चोपट पंचवासांत मी गाडून तर बघा बाप्पाचं काय जात आहे काय जाते गा गा। का हा घालत सुना जाते काय जात आहे तर मग काढायला कशाला घाबरत आहे काय इलेक्शन मध्ये